G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
हातपाय सलामत ठेवायचे असतील तर शेतकऱ्यांचे हित पहा, पीक विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांना आमदार संतोष बांगर यांचा इशारा. हातपाय सलामत ठेवायचे असतील तर शेतकऱ्यांचे हित पहा, नाहीतर पीक विमा कंपनीचे जिथे जिथे ऑफिस आहेत तिथे चुरा करू, असा इशारा शिवसेना शिंदे गटाचे आमदार संतोष बांगर यांनी पीक विमा अधिकाऱ्याला दिलाय. संतोष बांगर यांची एक ऑडिओ क्लिप सध्या व्हायरल होत आहे. या ऑडिओ क्लिपमध्ये संतोष बांगर यांनी पीक विमा अधिकाऱ्याला चांगलेच धारेवर धरल्याचे दिसून येत आहे. महाराष्ट्रात विशेषतः मराठवाड्यात पावसाने चांगलाच धुमाकूळ घातला आहे. यात शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांना तातडीने मदत मिळावी यासाठी संतोष बांगर यांनी पुढाकार घेतल्याचे दिसून येत आहे. त्यानुसार त्यांनी पीक विमा अधिकाऱ्याला फोन करत तातडीने मदत पुरवण्याचे निर्देश दिले आहेत. मुख्य संपादक Govind Deshmukh, G T V Maharashtra news.
पीक विमा जिल्हा प्रतिनिधी बोलता?
हो बोलतोय.
तायडे?
हा बोलतोय.
आमदार बांगर बोलतो.
हा दादा बोला ना.
फोन याच्यासाठी लावलाय की आता हे जे तुम्हाला सांगतो की अं, पीक विम्याचा जो विषय आहे,
हां हां.
तर आता तुम्ही हे पीक कापणी प्रोग्राम जे आपला तुम्ही जे पंधरा ऑगस्टच्या आधीचे जे तुम्ही गावं दिलेत,
हां हां.
आता हे गावं जर त्या ठिकाणी डोंगर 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 भागावरचे दिले असतील, चांगल्या भागाचे आले त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये तर सगळा शेतकऱ्याचा सगळा धिगाणाच होऊन जाईल ना.
अं, नाही दादा, आपण काय केलेलं आहे ते रॅन्डमलीच निवडले, त्याच्यामध्ये अं, असं आपण काय चांगलं बघून नाही निवडले.
नाही, चांगले बघून निवडले नाही, पण एवढं तुम्हाला मला सांगायचंय की आता शेतकऱ्याची राख राखरांगोळ झाली, काही राहिले नाही शेतकऱ्यापाशी.
त्याच्यात बरोबर आहे.
आता तुमच्या माहितीसाठी पीक विम्याची गोडवा तुमच्याकडे ठेवू नका. शेतकऱ्याचे काहीतरी पहा, शेतकऱ्याला काय परिस्थिती आहे, शेतकरी किती परेशान आहे, शेतकऱ्याला अं, कोणत्या संकटात आलाय. नदीच्या काठच्या तर तुम्हाला सांगतो सरसकटच गेलंय, काहीच राहिलं नाही. त्या सोयाबीनवर आणि त्या कापसावर आणि तुरीवर तुम्हाला सांगतो की अं, टोंगळ्या इतक्याला गाळ येऊन बसलाय,
हो.
माती सगळी वाहून गेली. आणि त्यातल्या त्यात जे चांगल्या शेतातलं जे पीक आहे त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो वरच्या शेंड्याच्या दहा पाच शेंगा तुम्हाला वरच्या दिसायल्यात, खाली सगळ्या शेंगा सडून गेल्यात आणि कोमा फुटलेत.
बरोबर.
तर आपल्याला बापू पीक विम्याची म्हणजे आता शब्द म्हणजे मारून घेऊ नका. शेतकऱ्याला पहा, शेतकरी संकटात पडलाय आणि जर कमी जास्त जर झालं त्या तुमच्या जर ते सॅटेलाइटनं पाहतो कशाच्या त्या हेक्टरी बारा क्विंटल झालं पाहिजे. आता एकरी तुम्हाला सांगतो एखादा दोन क्विंटलही ॲव्हरेज येत नाही. आणि सगळ्या महाराष्ट्रालाच माहित आहे की मराठवाड्यामध्ये अतिशय भयानक परिस्थिती आहे, सगळं वाट लागली तुमच्या माहितीसाठी. त्याच्यामुळं तुम्हाला जिल्हा प्रतिनिधी म्हणून आमची रिक्वेस्ट आहे, विनंती आहे की जे वस्तुस्थिती आहे त्या पद्धतीनं तुम्हाला सांगतो की तुमचा सर्वे झाला पाहिजे. तुम्ही ज्या पद्धतीनं तुम्हाला सांगतो की म्हणजे कंपनीचं हित पाहू नका, शेतकऱ्याचं हित बघा.
नाही, बरोबर आहे दादा, जी वास्तविक परिस्थिती आहे तीच आपण घेणार आहे.
हा, आणि जर कमी जास्त जर झालं तर तुम्हाला सांगतो संतोष बांगर एवढा वाईट माणूस नाही बरं काय. मी कंपनीच्या तुमच्या हिंगोलीत एकही माणूस तुमच्या या ठिकाणी राहू देणार नाही. कंपनीचे ते दुकान तुमचे तर त्या जिथं जिथं ऑफिस आहे तिथं तिथं तर चुरा करू, पण तुम्हालाही कंपनीच्या सगळ्या माणसाला तुम्हाला सांगतो की मी हिंडू देणार नाही.
बरोबर.
हा, हातापाय तुम्हाला हातापाय तुम्हाला हातापाय जर सलामत ठेवायचे असतील तर शेतकऱ्याचं हित पहा, नसता तुम्हाला सांगतो माझ्या एवढं वाईट नाही.
जी वास्तविक परिस्थिती आपण तीच घेणार दादा. हो हो.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जी टी व्ही न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.